नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे बदलापूर पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. पार्ट वन तुम्ही पाहिला असेल आणि ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी नक्की माझ्या चॅनलवर जाऊन पहा, व्हिडिओ खूप छान आहे. दुपारी आम्ही जेवलो, लाईट गेली असल्यामुळे ना झोपलो नाही, बाहेर गप्पा मारत बसलो आहे. दिवसा भयंकर गरम होतं आहे आणि रात्रीचं थोडं गार लागतं आहे. म्हटलं लाईट नाही, म्हटलं चला गप्पा मारूया तोपर्यंत आपण.
बाबू तेवढं गरम पाणी पिताना म्हणून स्लिम ट्रिम आहे.
होय होय होय.
काय नाही,
गाडी तू डाय लावून आली?
ते जास्त जपत राहिले की जास्त.
कधी कसं कधी लावले
आम्ही कधीच गरम पाणी पित नाही, आम्ही
गार्गीन केसात कलप पण केलं ना बघ.
गार्गी?
थंड पाणी पितो रोजचं.
कधी लावली सांग मला, कधी जाऊन सांग मला.
आम्ही दोघं आम्ही तिघं टपरीतल्या पाण्याने पितो, आम्ही नाही, मी तर कधीच नाही.
महिना आला.
गोल्डन.
वीट वीट नाही. बाजूला ना बंगल्याचं काम चालू आहे. ते बंगल्याचं काम करणारी दीदी आहे ना, तिने यांना काल ना ब्लॅक लेमन टी बनवून दिलेली चुलीवर.
मेरी बड़ी बहन है ना, उसके वीडियो बनाने का, वो आपको पूछ के बनाएगी, आपका वीडियो आएगा.
भाऊजीने तिला सांगितलं आमचे पाहुणे आले ना का तेव्हा पण तुम्ही बनवून द्या.
देख रहा है यो यो वीडियो ही टाकणार आहे.
ती आता ना आम्हाला ब्लॅक लेमन टी चुलीवर बनवून देणार आहे आणि स्पेशल मी त्याची ना रेसिपी पण करणार आहे.
क्या क्या लाया कलर?
बघू आता ती येते आहे, बघू बोलवत आहेत तिला.
उधर मैंने रखा है सामने.
पकड़, ये बंद कर, ये बंद.
हां, तर ह्या चहा बनवून दाखवणार बघा, चुलीवर लाकडं लावले आहेत. हां, हे पडलेलं असतं ना माडाचं, हे सगळं जपून ठेव गोणीत भरून. मी सोडणं बिडणं गोणीत भरून ठेवलं आहे मी पण.
हा पाय सोडणं विना
मग उद्या कशी बनवणार, चूल पेटवणार? ती लाकडा नको
ठीक आहे.
मैं देगी ना उधर,
हां दे
दे घे.
चले.
उधर बोते लकड़ी.
तिने मी कडकलं बघितलं.
कौन सा लकड़ी डालेगी, कितना जलाएगी तू?
हम्म.
हाँ, तेरा गैस फेले, खाली जलने से मतलब जल गया तो हो गया ना.
हातावर एकदा पेटले.
माँ पहले इस पे ही बनाते थे ना अपन लोग खाना.
हा हा
हाँ, बहुत शौकीन है. कल आपका चाय ना इसको बहुत अच्छा लगा. मेरी बहन की सास है वो,
अभी
छोटी बहन की, इसकी इसकी
कोणा घे पुरा ती
मग मोठं टोप घेऊन यायचं ना गावसून.
नाही बस झाली.
का बाई, आता
लिंबाची पानं पाहिजेत.
हम्म.
नको टाक. हा, मी अजून आणते
आणले तिने.
नको, तिने आणली.
टोप ठेवते
<laughs>
या.
ना टोप घ्यायचा.
अरे सबको मिलना चाहिए.
और चाहिए बड़ा?
जय सबको मिलेगा.
बीस जनों को पूरेगा क्या?
लिंबाची पानं टाकली आहेत आणि अजून आणले आहेत त्यांनी वाटतं गवतीच्या. हे बघा, हा गवतीच्या आणि लिंबाची पानं.
तो अर्धा पिकलेला, अर्धा हे झालेला, म्हणजे ना धड भाजीचा ना धड त्याचा.
टाकतो शाबडं नको नको नको. जवळ जा.
ही करते ना ना ताई करते बघ ह्याची भाजी चेचून करते ती.
तिचा चेहरा दिसतो.
कितना अंदाज पे डालूंगी मैं, इतना टोपी कम हो जाएगा तो बाद में डाल सकते हैं.
सबको लेके
ना आपल्या आहेत ना चहाचे.
हे गरम गरम पीने का है. मग सगळे घेऊन येते ना इथून तर घ्यायचं.
तिने ना उकळत्या पाण्यात ना चहा पावडर, हळदीचे पानं, गवती चहा आणि लिंबाची पानं टाकली आणि चांगलं उकळलं. आता ना ती साखर टाकते. मोई, कशी आली चहा?
मस्त झाली चहा खरंच.
सुंदर ना, टेस्टी.
नाही, चहा खरंच खूप छान.
मस्त आहे ना, एक नंबर.
बिन दुधा ऐका, बिन दुधाचा चहा आहे पण खूप आपण म्हणतो नेहमी दुधाचा चहा, दुधाचा चहा, पण हा विदाऊट दूध चहा मस्त आहे, एकदम लेमन टी सारखा लागतो.
मला मला मला
मस्त चहा झाली, एक नंबर झाली. चहा वगैरे पिऊन आम्ही आता निघालो. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि पुढे ना भाऊजींच्या बहिणीचा ना फार्म हाऊस आहे, तो बघायला भाऊजी आम्हाला तिकडे घेऊन चाललेत.
हॅलो, हा पट्टी डालताय ना, डालताय पट्टी. कल कल कल. हाँ हाँ हाँ, डालताय डालताय हाँ.
हो.
हाँ, तो बड़ा चाहिए, बड़ा.
मी केसच घालते.
हे बघा, मी बघा, मी
हे बघ. जाता तर रस्त्यातच हे बघा, इथे ना एक गोलाकार मातीचं घर आहे, ते दाखवायला भाऊजी आम्हाला तिथे घेऊन चाललेत. म्हणजे आतमध्ये ना पलंग, खुर्ची, टेबल सगळं मातीचंच आहे, ते बघायला आम्ही चाललो आहे. हे बघा, आता आलो इथे. हा, थांबा एक मिनिट. हा दरवाजा बघा, मस्त आहे दरवाजा. हा
हा बघा.
हा.
या या या.
पलंग मातीचा तो सोफा केलाय तो पोच सारे.
हा बघा, हा पलंग आहे, तो मातीचा आहे पूर्ण.
हा हम्म.
हा बघा, नाही नाही चालेल.
थांबा इकडे घेते.
हे बघा, हा पलंग पूर्ण मातीचा आहे.
हा बघा, लांब राहा, लांब राहा अंदाज उजेड.
हा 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 बघा, हा सोफा, सोफा पण मातीचा आहे. हे बघा, मस्त एकदम पेंटिंग केलेली आहे अशी मस्त सुंदर सुबक अशी वारली पेंटिंग कशी आहे त्या टाईपमध्ये असं केलेलं आहे त्यांनी, स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे आणि एवढं सुंदर आहे ना बघायला, खूपच छान वाटतं असं.
आणि वरती माळ आहे लाकडी सगळं. हम्म. हम्म. वारली त्या प- पद्धतीची केली आहे बघा. हम्म, खूप छान केलं, खूप छान केलं.
हा असा घर आहे आणि कपडे ह्या हा हे कपडे अडकवण्यासाठी त्यांनी असं लाकडाचं बघा किती मस्त बनवलं आहे.
आणि हे बघा ना, कपडे अडकवायला हँगर, हे बघा लाकडाचं. हा, बांबू टाकून बघा त्याला साखळी लावून.
तिथे आपण हँगर लावून आपले कपडे लावू शकतो.
हो, कपडे.
हा बाजूला आरसा आहे.
आणि किचनच्या वरती पण.
हा बघा, हा आरसा किती सुबक बनवला आहे.
हा, ते पण मातीचं, माती लिप.
हा पूर्ण मातीचा आहे, मध्ये आरसा लावला आणि त्याच्या बाजूला पेंटिंग केली आहे.
हम्म.
हा ही सगळी मेहनत आहे त्याची, एवढी सुंदर आहे बघा.
परत तिथे बल्बच्या इथे पण.
हे किचनच्या इथे
हम्म, छानच केलं ना.
सुंदरच आहे, अप्रतिम.
हम्म. दरवाजा पण बघ किती मस्त.
हो, हे बघा, हे घर आहे जे आपण आता बघितलं वरून, आणि हे असं हे बघा, एवढं सुंदर घर आहे असं, रमणीय असं छान टॉयलेट बनवलेलं आहे तिथे.
हे बघा, आता मी पोचलो बहिणीच्या नंदेच्या घरी. हे बघा, हे तिचं घर. माझ्या बहिणीच्या घरापासून इकडे यायला ना पंचवीस ते तीस मिनटं लागली चालत. आणि हे तिने घर ना संपूर्ण चिऱ्याचं बांधलं नाही, चिरे तिने गावावरून मागवले आणि चिऱ्याचं घर आणि तुळस पण चिऱ्याची तिने बांधली आहे. हे बघा, मस्त वाटतंय. आजूबाजूचा परिसर बघा, बघा सगळीकडे ना बंगलोच आहेत. आंबे पण ना खूप आहेत. काजू पण होते खूप लागले, खाली पडले आहेत. हे बघा काजू आहेत, तुम्हाला दिसतं की नाही काय माहीत नाही व्हिडिओत. हे बघा. बघा. आई हे बघ इथे हत, हे काय, हे काय इथे. हा
तू रुजत घाल तिथे बाईच्या इथे.
हां, घर बघा किती सुंदर वाटतंय. चिऱ्यांना त्यांनी लाल कलर दिलाय बघा. असं वाटतं गावचं स्लॅबचं घर असतं ना तसं वाटतंय. मला तर खूपच आवडलं. ती लोकं इथे नसतात, मुंबईला असतात.
मित्रच आहे ते.
हो, केवढे आंबे आहेत. आता मी काढते हा. घर बघून आम्ही आता ना निघतोय. घर सगळ्यांना खूप आवडलं, एकदम गावच्यासारखं वाटतंय. अय्या. लॉक.
काय लावला?
हे बघा, दोघे जण आता आले ऑफिसवरून, डायरेक्ट इकडेच आले. काय बाबू, सोनू आता.
अरे
अरे बाबू, हात मिळव माझा. काय पप्पा, बरं आलात ना पटकन?
गाडी म्हणूनच बोललो, गाडीने आपला येतो.
आता काय करायचं?
आता आम्ही ना संध्याकाळच्या जेवणाची तयारी करतोय. सकाळचं जेवण संपलं, थोडंसंच राहिलंय, म्हणजे थोडी डाळ राहिली, सफेद उसळ राहिली, बाकी सगळं संपलं. भात संपलं, चपात्या संपल्या, कोशिंबीर सगळं संपलं, चटणी मीठ. आता आम्ही ना वांग वांगा बटाटा शेंगची भाजी, चपात्या आणि पुलाव बनवतोय. जेवण बनवलं आणि बाहेर आम्ही बघा गप्पा मारत अंगणात बसलोय.
गुलाबजाम काय पण.
आहे तुमच्या दोघांचे गुलाबजाम आहे, माझ्याकडे मागून घ्या जे आहे. तुम्हाला तुला चपाती पण ठेवली आहे मी.
होय, मावशीने कोणा खायला दिली नाही चपाती, बोली जयला ठेवू.
गुलाबजाम चपाती.
सकाळची चपाती जायला दे.
नाही नाही, त्याला नाही आता द्यायचं.
मी बाई चहाची खाते.
सकाळची त्याला नाही देणार.
कशाला, बाबू मावशी आहे ना माझ्यावर.
त्याला सकाळची नाही देणार. आता केली आहे ना.
तुझी चपाती ठेवली बोलते, दोन चपाती.
मला बोलले आले आले, पण मी खाऊन आलेलो. जातो ना.
आमच्या मागे
प्रतीक्षा नगर टी सहा.
छतावरती.
सगळे जेवायला बसलेत रात्री. गार्गे मम्मीनी बिर्याणी बनवली आहे.
काय पाहिजे? हा? झोप येते
या सगळ्यांनी जेवायला.
हा, जेवायला या. बाकी सगळे जेवले, आम्हीच राहिलो मागे. या जेवायला या तुम्ही पण सगळे. आज व्हेज आहे, उद्या नॉनव्हेज खाणार. आम्ही सगळेजण जेवलो आणि आता ना ठरवलेलं आम्ही की हौजी खेळायचं बदलापूरला गेल्यावर. पूर्वाने ना हौजीचा बुक आणला, तर आम्ही ना हौजी खेळणार आहोत.
आधी मी घेतलं.
जेवून आता ना आम्ही कोल्ड्रिंक पितोय.
माझं लागणार
हे घे तुझी एक तिकीट. अरे नेगेटिव्ह का बोलते तू?
लागणार तिकीट बोलली मी.
हा.
मग माझ्या भावाकडून मी दहा रुपये घेतलेत ना, त्याला परत द्यायचे.
हे बसून प्या, बसून प्या.
त्याला वीस रुपये करून दे मा- मामी मावशी.
सौम्या बस.
एवढं प्रेमाने तुम्हाला नाव.
मम्मी तुला किती तिकीट पाहिजे?
थंडा.
हा परफेक्ट ना, जा.
मला हा नको, मी बोलली मला सेवन.
मला त्याच्यामध्ये आण ना, मला दे.
ऐक ना, मला लक्षात नाही.
मला मला
काय तू कोणाला होतो आता?
काय गार्गी कॅश घेऊन येला.
नहीं आने का, खेलने वाले इधर नहीं, नहीं खेलने वाले उधर.
हा चला.
बाबू जा, पैसे आण जा पप्पा कडून जा.
अगो एकत्र बसला असता ना बाबू.
हा मम्मी मम्मी कडून किती पा तिकीट घ्यायचे? टेन रुपीज एक तिकीट.
दहा रुपये एक तिकीट आहे. मी कट करते.
हा लवकर रे भावांनो.
दिशी बोलायचं.
हा.
एका दुसऱ्याने दोघांना नाही मिळणार ना?
नाही नाही दोघांना पण भेटणार, पण अर्धे पैसे. म्हणजे समज फर्स्ट लाईन वाल्याचे चाळीस असेल तर परत अर्धे तिघांमध्ये डिवाइड. ऐका.
बोललास तरी चालेल.
हे बघ, पहिलं असणार फास्ट फाय, म्हणजे पूर्ण तिकीट मधले कोणते पण पाच नंबर झाले पाहिजे, कळलं? ठीक आहे ना. त्यानंतर लाईन लाईन वालं, मग कोणती पण नाही, last line, first line, middle line, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर असणार फुल हाऊसिंग, म्हणजे सगळे तिकीटचे नंबर झाले पाहिजे. चीटिंग नाही कर सकते.
ते का बाद केलं जाईल.
हा त्याचे सगळे पैसे त्याच्याकडून डबल पैसे घेणार.
हा
रुपये घेणार.
हा ड- ते- ते- हे जेवढे झाले ना त्याचे डबल. जल्दी फाय मध्ये ह्या पूर्ण तिकीट मधले कोणते पण फाय नंबर झाले पाहिजे. ठीक आहे? तुझ्या एका तिकीट मध्ये एका तिकीट मध्ये झाले तर चला आता स्टार्ट. ठीक आहे.
हो चालेल चल.
चला टाइमपास नका करू, मग तुमचा ना हे झालं.
नंबर दोन वेळाच बोलणार. हा नाही नाही ते नाही लास्ट.
कॅल्क्युलेट करायला लागणार. ठीक आहे.
हं, हं.
Six one sixty one.
दोन लगेच थांब, बोलू नको.
Six one.
एकसष्ट. काही तुला दिसत नाही.
दिसता.
झालं. Seventy one.
मी बघून तर नाही सांगत आहे. एटी.
Eight zero.
Ticket दुसरी.
मला एक पण नंबर नाही.
मला वाटतं सगळे नंबर मागात.
One zero ten.
नाही लागला, चला. आमका पण नाही लागला.
मला जादूवंतांनी केली नाही.
Seven seven seventy seven.
कायच
लागला.
पहिले पाच.
नको लागला.
हे बोलू नको ग मध्ये.
लागला तुका?
Eight three eighty three.
लागला
जल्दी थ्री आहे काय ग?
नाही.
जल्दी टू पण नाही.
Six four sixty four.
आता लागलं बाबा.
लागलं बा एकदा तसं.
फाय.
नाही गो. नाही झालंय.
नाही.
लक्ष द्यायचं बरं सांगणार नाही.
वन टू ट्वेल्व.
अरे मी लागला पहिला नंबर माझा.
पहिली लाईन.
हा.
दाखव.
मी लक्कीच आहे, मी लक्कीच आहे.
बारा.
किती पैसे?
Thirty one.
आता फर्स्ट
तू रागवलेलीस ना?
हा, first line झाली.
तू रागेत आली.
Fifty seventy five.
हाय हाय हाय.
आहे रे, मी लागला.
फर्स्ट लाईन गेली.
हा, एटी थ्री फर्स्ट लाईन गेली. हा.
फर्स्ट लाईन Sanjivani Bagwe जिंकले. किती रुपये देणार? हा, लिहून ठेव.
पन्नास.
मग सगळ्यांचे नाव घेतले पैसे तर बघत राहा, दुसरी पण मलाच आहे, पण मी लकीच आहे का हो?
चला चला, बॅक टू
अच्छा, आई असतो, आई असतो.
बरं, आता फिफ्टी एट येऊकच.
Forty five.
झाला थर्ड लाईन माझी.
अरे यार,
अरे ह्या पैसे घेऊन पैसे बी गेला.
हो, रावजी, मीच नाही.
Nine twenty forty five sixty six आणि नाईन्टी झालं. घे.
हा, Sanjivani Bagwe हारत नाही.
झाली ना?
मम्मीचे दोन झाले हा.
पण लाईन हारत नाही.
फेकली की आहे पण तू पेन्सिल नाही. फर्स्ट लाईन.
मिडल पण मीच घेणार.
अरे मिडलचा मला.
ए, धाव, धाव.
काय काय किती?
नाही झालं.
नाही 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 नाही.
थर्टी एट पण नाही झालं.
तुम्ही पटापट झालं, पटापट.
आता सगळ्या एन्झायटी वाढली ना तुमची.
ट्वेंटी सेवन झालेला आहे.
दोन नंबर मला लागले, फर्स्ट लाईन आणि लास्ट लाईन.
एटी एट.
लास्ट
हा, last आता middle आहे.
ट्वेंटी सेवन.
अरे यार, तू मामा कशाला, तो म- चांगला खेळतोय, तू कशाला मध्ये मध्ये करतोय?
कळवतो तो, कळवतो.
ट्वेंटी सेवन फक्त झाला ह्याच्या आहे ना, अजून या नाही केलं मला.
जाऊ दे मग, दहा रुपये गेले.
अरे चालू दे, चल ना.
डिस्टर्ब होतो मोहित, तुका बोलू नको.
हा ना, फिफ्टी सेवन.
आता सांगते काय उपयोग आहे, थर्ड लाईन झाली.
थर्ड लाईन आता झाली माझी.
माझी आता थर्ड लाईन झाली.
Seventy two.
अरे खाली ठेव ना, खाली लपवतो सारख्या.
Forty three.
हे माझी झाली.
झाला.
मिडल झाली.
हा, वा वा वा.
यार. तुमच्या घरात पैसे झाले.
Six.
Mohit, तुला काय डिस्टर्ब करता?
Forty three, sixty eight.
हे बोल नका.
Eighty four. हा, झालं, बरोबर आहे.
गार्गी, तुझे म्हणजे मी तुला
आता डायरेक्ट आता फुल हाऊस या.
तुझा बघ.
Thirty four.
अरे यार, काय म्हटलं?
Forty two.
आ, फुल हाऊजी, फुल हाऊजी. जिंकणार मीच.
थर्टी नाईन पाहिजे मला.
तुला का बोलू, मी जिंकणार मीच.
हर्षदला ट्वेंटी रुपीज.
काय होतं? हा.
ठीक आहे.
हा.
मम्मीला सेकंड लाईन लागल्याबद्दल वीस रुपये.
वा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा. ठीक आहे, आता माझ्या मम्मीला संजीवनी बागवेला.
ऐक. पूर्वा, ऐक.
संजीवनी बागवेला फर्स्ट लाईन, third Line आणि फुल हाऊसी लागल्या.
हा, first line. हा, चला टाळ्या वाजवा.
फुल हाऊसीचे पन्नास रुपये.
हा.
फर्स्ट लाईन आणि सेकंड लाईन, सॉरी, थर्ड लाईनचे वीस वीस रुपये.
हा.
नाईन्टी रुपीज तुला भेटले.
हा,
त्यातले हा, टेन रुपीज.
हा, चला, thank you, thank you.
आईस्क्रीमची.
आता मी ना कालच्यासारखं टेरेसवर झोपायला आलोय. ॲडजस्ट करतात. बाबू आमच्या इकडे झोपले, पूर्वा आणि गार्गी आणि बाबूची सासू हे इथे झोपले आहेत आणि इकडे तिनू, अथर्व आणि जय. जरा good night.
Good night.
Good night बोला. गुड नाईट बाबू बोल. हां, गुड नाईट. चला, आता आम्ही झोपतो. हां.